नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची आणि थोडीफार दिलासादायक बातमी आहे, कारण की पुढच्या एका महिन्यामध्ये कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. आता या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातलं सगळं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, व्हिडिओला एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलाच पाहिजे, कारण की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर कालच बच्चू कडू यांच्या माध्यमातून, प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या विविध मागण्या संदर्भात सगळ्यात महत्वाची मागणी म्हणजे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची आणि कर्जमाफीच्या मागणी संदर्भात रायगडच्या पायथ्याशी त्यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं आणि हे अन्नत्याग आंदोलन काल त्यांनी सोडवलं. आणि आंदोलन सोडवण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून त्यांना फोन आला आणि फडणवीसांनी फोनच्या माध्यमातून संवाद साधला आणि बच्चू कडूंनी आश्वासन जे काही बच्चू कडूंना जे काही मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं आणि ते आश्वासन दिल्यामुळे बच्चू कडू यांनी आपलं आंदोलन उपोषण सोडलं. आपण जर पाहिलं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांच्या सरसकट कर्जमाफीचा विषय का आला, तर त्यामध्ये सरकारने सरसकट कर्जमाफीचं वचन निवडणुकीच्या काळामध्ये दिलं होतं आणि अर्थसंकल्पामध्ये हे वचन न पाळल्यामुळे हा विषय आलेला आहे आंदोलनाचा. आणि कर्जमाफीच्या आंदोलनावरून विविध शेतकरी नेते आपल्याला पाहिलं तर आंदोलन करताना दिसत आहेत, परंतु मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडूंना फोन करून पुढच्या एका महिन्यामध्ये कर्जमाफी संदर्भातला तोडगा काढतो आणि दिव्यांग बांधवांच्या पगारी संदर्भात सुद्धा, पेमेंट संदर्भात सुद्धा तोडगा काढतो असं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी बच्चू कडू साहेबांना दिल्यामुळे अन्नत्याग आंदोलन त्यांनी आपलं थांबवलेलं आहे. परंतु आपण जर पाहिलं तर पुढच्या एका महिन्यामध्ये जर सरकारने कर्जमाफी केली तर तुम्ही पात्र होऊ शकतात का तुम्ही अपात्र होऊ शकतात, याची थोडक्यात माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 2 दिवसापूर्वी विरोधी आमदार रोहित पवार यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजनेअंतर्गत <coughs> पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या 6.5 लाख शेतकऱ्यांचे 6,500 कोटी रुपये सरकारकडे थकलेले आहेत अशी आठवण सरकारला काढून दिली. याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजनेअंतर्गत म्हणजे 2019च्या या कर्जमाफी योजनेअंतर्गत 864 कोटी रुपये सुद्धा पात्र असलेल्या परंतु लाभ न मिळालेल्या शेतकऱ्यांचे पैसे सरकारकडे थकेल आहेत. या दोन्ही कर्जमाफीची आठवण सरकारला रोहित पवारांनी काढून दिली. त्यामुळे सरकार यावरही सकारात्मक आहे अशी भूमिका सरकारच्या माध्यमातून बजावण्यात आली. आपण जर पाहायला गेलं तर 2014 ते 2019 या कालखंडामध्ये दोन कर्जमाफी योजना राबवण्यात आल्या, परंतु 2019 ते 2025 म्हणजे आतापर्यंत जवळपास शेतकऱ्यांवर 30 ते 35 हजार कोटी रुपयांचं कर्ज आहे. त्यामुळे जर सरकारने कर्जमाफी केली आणि जर निर्णय झाला तर 2019 ते 2025 या कालखंडामध्ये थकीत असलेल्या 3 लाखांपर्यंत शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आपण जर पाहिलं तर सत्ताधारी आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात अर्थमंत्री अजित पवारांना प्रश्न विचारला असता अजित पवारांच्या माध्यमातून सकारात्मक उत्तर कर्जमाफी संदर्भात देण्यात आलेले आहे. ते उत्तर असं होतं की आम्ही कर्जमाफीचा डाटा गोळा करण्याचं काम प्रशासनाला सांगलेलं आहे, त्यामुळे पुढच्या एका महिन्यामध्ये कर्जमाफीचा डाटा गोळा होईल आणि नंतर कॅबिनेटच्या बैठकीमध्ये तुम्हालाच काहीतरी अध्यक्ष करून त्यांचं भाषण तुम्ही पाहू शकता. पुढच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये हा कर्जमाफीचा डाटा गोळा झाल्यावर आम्ही कर्जमाफी संदर्भात निर्णय घेऊ असं उत्तर अजित पवारांनी सुधीर मुनगंटीवारांना दिलेलं आहे. त्यामुळे सरकार आता कर्जमाफीवरून सकारात्मक दिसत आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु आपण जर पाहिलं तर कर्जमाफीचा लढा आपल्याला लढायचा आहे. आपण जर पाहिलं तर बच्चू कडू असतील, रविकांत तुपकर असतील यांनी सुद्धा मुंबईमध्ये शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आंदोलन केलं, कर्जमाफीच्या मागणीसाठी आंदोलन केलं. याचबरोबर आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये आता बच्चू कडू साहेबांनी सुद्धा अन्नत्याग आंदोलन 2 दिवस केलं, ते आंदोलन मुख्यमंत्र्यांच्या फोनमुळे सुटलं. परंतु आपण जर पाहिलं तर इतर शेतकरी नेते, आपण जर पाहिलं तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे काही नेत्यांच्या माध्यमातून आंदोलन सुरू आहेत, रास्ता रोको सुरू आहेत. हा खटाटोप चाललाय कशासाठी? हा खटाटोप फक्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी चाललेला आहे. आणि जे सरकारनं शेतकऱ्यांना 3 लाखांपर्यंत किंवा सरसकट कर्जमाफीचं वचन दिलं होतं त्या या अर्थसंकल्पामध्ये हे वचन पूर्ण न झाल्यामुळे शेतकऱ्यांनी हा सगळा खटाटोप चालवलेला आहे. आणि जे शेतकरी नेते कर्जमाफीच्या आंदोलनामध्ये आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या सुद्धा समर्थनासाठी शेतकऱ्यांनी यावं ही सुद्धा माझी वैयक्तिक मागणी आहे आणि मत सुद्धा असंच आहे, कारण की आपल्यासाठी ते लढत आहेत ना की त्यांचा वैयक्तिक स्वार्थ आहे. त्यामुळे या कर्जमाफीच्या प्रत्येक आंदोलनामध्ये शेतकऱ्यांचा सुद्धा सहभाग असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, या कर्जमाफीसाठी आपल्याला प्रत्येक नेत्याच्या शेतकरी नेत्याच्या पाठीमागे राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि सरकारने कर्जमाफी नाही दिली तर आपण मिळून घेऊ. आणि प्रत्येक आता सरकार सकारात्मक झालेला आपण पाहू शकतो. त्यामुळे आता थोडंफार आपल्याला अजून आंदोलनाचा हा भाग असा लावून धरावा लागेल, त्यामुळे त्याच्याशिवाय आपल्याला कर्जमाफी भेटणार नाही. आता तुम्हाला काय वाटतं याविषयी कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि हा व्हिडिओ सर्व शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून सर्व शेतकरी बांधव आपला कर्जमाफीसाठी जागा होईल. तर मित्रांनो, मी तुर्तास ते थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.